माझं लहान होतं ग, 11 वयात लग्न झालं.
बापूचं वय 25 होतं.
होय होय, बघ की मग. गोप वाढायचं असतात बघ गोप काय, ती सुद्धा मला त्यांना धरायला लावलंय बाण आमच्या.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. तुझं लग्न कधी झालं?
11 वर्षी.
होय.
सांगू का आमचं लग्न केव्हा झालंय?
हम्म.
पंडित जवाहरलाल वारला.
हम्म.
सकाळ ज्या दिवशी वारला का नाही ते सकाळ उठून आमचं लग्न झालंय.
हम्म. होय, किती दिवस लग्न होतं?
होय, 4 दिवस.
हम्म, हम्म, हम्म. काय काय दिलेलं तुला लग्नात?
भांडी, तुला सांगते, दोघांचे कपडे इकडचे तिकडचे, तुला सांगते 1 तोळा सोनं मालकाला, आणि लग्नाचा खर्च सगळा.
हम्म. होय. हम्म.
4 दिवसाच्या लग्नाचा खर्च का थोडा येणार आहे का?
हम्म.
होय होय, ते किती झाले 4 दिवस लग्न.
तुमच्याकडं?
होय होय.
वेगळी कसं काय झालं?
हम्म. आणि बापू किती वर्षानं मोठं होतं आजोबा?
कमीत कमी 14 ते 15 वर्षांना बाकी माझं वय 11, तर 14 वय होतं त्यांचं, 14 का 15 वय.
बापूच कशाच?
होय होय होय, 14 वर्षानं.
तुझ्यापेक्षा मोठं होतं काय?
14 वर्षांना मोठं होतं.
मोठं होतं.
होय होय होय.
हा हा हा.
म्हणजे 25 वर्षाचं होतं बापू.
हम्म.
मला त्या सांग शिकवायचं, असा नांगूर धर आणि तो हान बैल धर नांगूर काय
हम्म. काय?
नांगूर बैलाचा होय होय होय.
लहानपणी?
म्हातारं झाडाखाली बसायचं आणि तू हान म्हणायचा नांगूर. मला लोक जर असता तर तेवढं माझं भाग्य उघडलं असतं, असा म्हणायचा म्हातारा.
मग ते कृष्णा मामा नव्हता का त्यावेळेला?
किती मेंढर.
होय का?
हा, म्हातारं नांगर झोपायचं ग. आंघोळी किंवा तोंड धुवून झालं.
कोण?
आमचा वडील सकाळचं दररोज एक तासभर रानात नेणार, हातात खुरपं धरायला लावायचं.
हा. हम्म. हम्म. तुला खुरपं देत होतं?
मग
किती वर्षाचं असताना?
5-6 वर्षाची.
हम्म.
कसं खुरपं धरायचं, कसं बांगलायचं,
हा?
हम्म.
रानात नेऊन ट्रेनिंग देत होता म्हातारा.
दाढी दाढी काढ.
हम्म.
वाट दिसते दाढी.
त्या पोरगीला पुण्या येडं समजून
हम्म.
तुझी दाढी काढ म्हणते ते.
कामासाठी?
मग शिकली पाहिजे का नको?
हम्म.
आता लगीन झालं
हम्म.
वाट दिसते हे.
काय तर हिला सासरे आलं पाहिजे सगळं काम करायला.
हम्म. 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 हम्म.
हा, ते म्हणजे मागं पडून पोरगी आपली
होय. हम्म.
सगळं ते शिकवत होता नेऊन रानात.
हम्म. हम्म.
बोलणं, ही बाय बस बाय. संध्याकाळी मावळणीच्या पुढं आम्ही जाऊन झोपायचो.
किती वय होतं?
2-4 वर्षाचं ग.
हम्म.
4, 5, 6 वर्षाचं होतो, 7 वर्षाचं होतो, मावळणीच्या पुढं आम्ही झोपायचो.
चांगली होती ना मावळण?
होय होय, मावळण म्हणजे आम्हाला आईसारखीच वाटायची ग.
हा.
आम्ही आई म्हणायचो मावळणी.
होय.
रंगू आहे.
तुला आठवण येते अजून?
होय होय होय, म्हणायचे. आम्ही भांडायला लागलो का नाही बने म्हणे, अगं भांडू नका.
हम्म.
रंगोय म्हणजे पुन्हा येते.
माय वारली कसुचे आणि माझा असंच बघ, 3 वर्षाची असत मी.
किती वर्ष वय होतं तुझं? त्यावेळी काय झालेलं?
माझ्या आई डिलिव्हरीत वारली ग.
होय.
तरणी होती आई माझी.
त्यावर सुविधा नव्हत्या ग.
हा, सुविधा नव्हत्या.
हम्म, हम्म.
रानात असायची.
हा.
मग नंतर तुला कोण सांभाळलं?
माझी मावळण एक होती आणि अनिल हजारे माहित आहे का? त्यासनी 6ला ताटावर बसवायचं गरम खायला.
सकाळी 6 वाजता?
6 वाजता घाम आणि दुपारी डबा. मग त्या चुलीला खाणच नाही ग. दिवसभर दोन्ही नाताची पेटली.
किती लोकांचं जेवण करत होतीस?
अहो, 10-12 माणसाचं रोज जेवण येतं
हम्म.
तिथं सुद्धा.
आणि सासरी?
तिकडे कमी होती, पण एखाद एक ठिकाण झाली का नाही, 20 माणूस व्हायचं ग.
हम्म, हम्म, हम्म.
20-21 माणसाचं कुटुंब.
एकत्र कुटुंब?
होय, एकत्रच होत की.
हा हा हा. मग 20 लोकांचं करत होतीस?
होय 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 होय. एवढं नव तुझ्या आत्या.
आई लहान असताना वारली.
लहानपणी कधी झालं लग्न तुझं?
माझ्या वयाच्या 11व्या वर्षी लग्न झालं. किती?
11 वर्ष.
11व्या वर्षी. 12व्या वर्षी काय म्हणते तिथे शादी झाली.
हम्म.
13व्या वर्षी गंगताई झाली.
हम्म.
13, 14, 15, 15 पूर्ण 16व्या वर्षी हे जलमलाय.
हम्म.
तुझ्या लग्नाला किती वर्ष झाली आता?
पोळी नाही, दोन मुलं होतो मला.
हम्म. हम्म.
डिलिव्हरी घरात दोन्ही.
हम्म.
सांग.